श्री गणेशाय नमः. श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त महाराज की जय. आज आपण श्री नवनाथ कथासार श्री मालुका विरचित श्री नवनाथ या ओवीबद्ध ग्रंथाचे अध्यायानुसार गोष्टीरूप रूपांतर पाहताना अध्याय विसावा पाहणार आहोत. या अध्यायात मैनाकिनीचे पूर्वचरित्र, गोरक्षनाथाचे तबलावादन व गुरु मच्छिंद्रनाथाची भेट हे आपण या विसाव्या अध्यायात पाहणार आहोत. अध्याय विसावा. पुढे मारुतीने लहान रूप धारण केले व शृंगमुरुडास जाऊन गुप्त रूपाने राजवाड्यात प्रवेश केला. त्यावेळी राणी पद्मिनी मैनाकिनी आपल्या मंचकावर स्वस्थ निजली होती. तिच्याजवळ कोणीही नाही असे पाहून मारुती तिच्या महालात जाऊन मंचकावर बसला. त्याने राणीचा हात धरला तेव्हा ती जागी झाली. मग मारुती तिच्या दृष्टीस पडला तेव्हा तिने त्याच्या मंच चरणांवर मस्तक ठेवले. त्या राणीला तिलोत्तमा, मैनाकिनी व पद्मिनी अशी तीन नावे होती. ही तीन नावे पडण्याचे कारण असे की सिंहल द्वीपात सर्व स्त्रियात ही मैनाकिनी स्त्री फार सुंदर होती. तिच्यासारखी रूपलावण्यवती दुसरी नव्हती. एके दिवशी ती सहज आकाशाकडे पाहत असता विमानात बसून जात असलेल्या वसूंचे धोतर एका बाजूस होऊन विषयदंड विमानाच्या गवाक्षातून मैनाकिनीच्या पाहण्यात आला. तेव्हा तिला हसू आले. म्हणून तो तिला म्हणाला, माझ्याविषयी तुझ्या मनात प्रीती उत्पन्न झाल्यामुळे तुला हसू आले. तू एक व्यभिचारी पापिणी आहेस, पण मी मात्र तसा भ्रष्ट नाही. सर्व वसूंमध्ये मी श्रेष्ठ व तपस्वी आहे. असे असूनही माझी अभिलाषा धरून तू हसतेस, म्हणून स्त्री राज्यात तुला राहावे लागेल. तेथे तुझ्या नजरेस पुरुष पडणार नाहीत. तो शाप ऐकताच त्याची स्तुती करून ती म्हणाली, महाराज, चुकून अपराध घडला. त्याचा इतका घोर परिणाम झाला. जे नाशिब नशिबात असेल ते भोगलेच पाहिजे हे खरेच. परंतु आता इतके तरी करा की मला उशाप देऊन आपल्या चरणी जागा द्यावी. ती प्रार्थना ऐकून वसूने उशाप दिला. हे पद्मिनी, तुला सांगतो, एक स्त्री राज्यात हल्ली राज्यपदावर राणी तिलोत्तमा आहे. ती मृत्यू पावल्यावर तू तेथील राणी होशील. आता माझी इच्छा तुला झाली आहे तर माझा पुत्र मच्छिंद्रनाथ तुझी इच्छा पूर्ण करेल. त्याच्यापासून तुला मीननाथ नावाचा पुत्र झाल्यावर मच्छिंद्रनाथ तिथून निघून जाईल.
व तूही स्वर्गात येऊन भोग भोगशील. हे ऐकताच मैनाकिनीने त्याला विचारले, तेथे सर्व स्त्रियाच आहेत, मग त्यांना संतती तरी कशी होते? हे ऐकून तो म्हणाला, वायुपुत्र मारुती ऊर्ध्वरेता आहे. त्याच्या भुभुकाराच्या योगे स्त्रियांना गर्भधारणा होते, पण पुरुष गर्भ मात्र गळून जातो व स्त्रीगर्भ वाढतो. त्या वसूने ही माहिती सांगितल्यावर मच्छिंद्रनाथाची व माझी भेट कशी होईल असे तिने विचारले. शिवाय अशी शंका विचारली की ज्या ठिकाणी पुरुष मरण पावतात तेथे मच्छिंद्रनाथ कोणत्या युक्तीने येणार? हे ऐकून तो म्हणाला, तू आता तपाचरण करून मारुतीची आराधना कर, म्हणजे तो प्रसन्न होऊन तुझी चिंता दूर करेल. पण तुला एक गोष्ट सांगतो, ती नीट ध्यानात ठेव. ज्यावेळेस मारुती प्रसन्न होईल त्यावेळेस तू प्रत्यक्ष त्याच्याच संगाची इच्छा कर धर, म्हणजे तो संकटात पडून मच्छिंद्रनाथास घेऊन येईल. अशा बेताबेताने तुझा कार्यभाग साधून घे. त्याच्याविषयी तू कोणतीही शंका मनात आणू नकोस. तो तुझी व मच्छिंद्रनाथाची निश्चितपणे गाठ घालून देईल. असा वर देऊन वसू आपल्या स्थानी गेला. त्यानंतर मैनाकिनीने शृंगमृड नामक शहरात प्रवेश केला. तेव्हा तेथील मालकीण तिची चौकशी करू लागली. तेव्हा चाभारीण म्हणा तिला म्हणाली, तू मला माझ्या मुलीप्रमाणे आहेस. येथे खुशाल राहा व आपल्या हाताने स्वयंपाक करून जेवीत जा. मग ती आनंदाने तेथे राहिली. एके दिवशी तिलोत्तमा राणीने दरबारातील श्रेष्ठ स्त्रियांना सांगितले की माझा वृद्धापकाळ झाल्यामुळे माझी आता शाश्वती नाही. तेव्हा राज्यपदावर कोणाला बसवावे याचा विचार केला पाहिजे. तेव्हा मंत्रिमंडळाने निर्णय दिला की हत्तीच्या सोंडेत माळ देऊन त्याला नगरात फिरवावे व तो जिच्या गळ्यात माळ घालील तिला राज्यपदावर बसवावे. मग एका मुहूर्तावर हत्तीच्या सोंडेत माळ देऊन त्याला नगरात पाठविले. तेव्हा त्याने मैनाकिनीच्या गळ्यात माळ घातली. त्यावरून तिला मोठ्या थाटामाटाने राजवाड्यात नेऊन सिंहासनावर बसविले. मैनाकिनीस राज्य प्राप्त झाल्यानंतर तिने मोठे तप केले. तिची निष्ठा पाहून मारुती प्रसन्न झाला व वसूने सांगितल्याप्रमाणे वर दिला. ती सिंहल द्वीपात असताना तिच्या आईबापांनी मोठ्या आवडीने तिचे नाव मैनाकिनी असे ठेवले होते. तेथे ती सर्व स्त्रियांमध्ये सुंदर असल्यामुळे लोक तिला पद्मिनी म्हणत असत. पुढे तिला तिलोत्तमेचे राज्य मिळाल्यावर तिला तिलोत्तमा असे म्हणत. अशा प्रकारे तिची तीन नावे प्रसिद्ध झाली. असो, इकडे मारुतीने मैनाकिनीचा हात धरल्यावर तो म्हणाला, मी माझ्या वचनाप्रमाणे मच्छिंद्रनाथास तुझ्या स्वाधीन केले, परंतु आता त्याचा शिष्य गोरक्षनाथ त्याला घेऊन जाण्यासाठी आला असल्यामुळे तो फार दिवस येथे राहणार नाही. गोरक्षनाथ हा अजिंक्य वीर आहे. मी तुझ्यासाठी पुष्कळ खटपट केली. श्रीरामाने सांगून पाहिले, पण त्याने ऐकले नाही व आता तो त्याला नेल्याशिवाय राहणार नाही. तेव्हा गोरक्षनाथ आल्यावर त्याला हर प्रकारे येथे रमव, पण तो विषयासक्त नाही हे नीट लक्षात ठेव व जमेल त्या प्रकारे त्याला वश करून घे. इतके सांगून मारुती निघून गेल्यावर राणी मोठ्या चिंतेत पडली. इकडे गोरक्षनाथ कलिंगेबरोबर शृंगमुरुडास येऊन पोचला. ती सर्व मंडळी एका धर्मशाळेत उतरली होती. तेथून ती वैश्या आपला सरंजाम घेऊन राजवाड्यात जाण्यास निघाली. तिच्याबरोबर पाच सहा सख्या होत्या. तिने आपण आल्याची वर्दी देण्यास द्वारपाळास सांगितले. तेव्हा राणीने त्या सर्वांना दरबारात आणावयाचा हुकूम दिला. त्यावरून ती सभेमध्ये गेली. त्यावेळी मच्छिंद्रनाथ रत्नखचित सिंहासनावर बसला होता व शेजारी मैनाकिनी होती. कलिंगेने दरबारात आल्यावर राणीस सांगितले की आपली कीर्ती ऐकून मी या ठिकाणी आले आहे व आपले ऐश्वर पाहून संतुष्ट झाले आहे. अशा प्रकारे कलिंगेने पुष्कळ स्तुती ऐकल्यावर त्याच रात्री तिचा नाच करण्याचे राणीने नक्की ठरवले. मग तिची अनुज्ञा घेऊन कलिंगा धर्मशाळेत परत गेली. त्या समारंभाकरिता मैनाकिनीने सभामंडप सजविला व कलिंगेस आणावयास पाठवले. तेव्हा ती आपला साज सरंजाम घेऊन जाण्यास निघाली. ते पाहून गोरक्षनाथही तिच्याबरोबर जाण्यास निघाला. पण जाण्यापूर्वी त्याने तिला एकीकडे बोलविले व सांगितले की मला मृदुंग वाजवावयास दे, मी तो अतिशय कौशल्याने वाजवून मच्छिंद्रनाथासह राणीस खुश करीन. मग लागेल तितका पैसा तू त्याच्याजवळ मागून घे. परंतु कलिंगा म्हणाली, तेथे सर्व स्त्रिया असून पुरुषाला जाण्याची मनाई आहे. तुला बघून त्याच्या मनात अनेक संशय येतील. तेव्हा गोरक्षनाथ म्हणाला, मग मी स्त्रीच्या रूपाने येतो, त्यामुळे मला माझा गुरु भेटेन व तुझेही कार्य होईल.
हे त्याचे म्हणणे तिने मान्य केले. मग उत्तम तऱ्हेचा स्त्रीवेश परिधान करून दागदागिने घातले. तेव्हा त्याच्याकडे पाहून सर्व मंडळी थक्क झाली. उर्वशीसारख्या अप्सरांनाही दासी व्हावे असे ते अप्रतिम रूप होते. त्याला पाहून राणी वगैरे मंडळींनी त्याची प्रशंसा केली. कलिंगा ही मुख्य नायकीण, पण तिचेही गोरक्षाच्या स्त्रीरूपापुढे तेज पडेनासे झाले. त्याने ताल सूर बरोबर जमवून मृदुंगावर थाप दिली. मग नाच सुरू झाला. त्यावेळेस कलिंगेचे गाणे ऐकून सर्वजण मंत्रमुग्ध झाले. गोरक्षनाथाने गुरुस पाहताच नमस्कार केला. इतक्या दिवसांनी गुरुचे दर्शन झाल्यामुळे त्याला धन्य झाले झालेसे वाटले. नृत्य गायनाचा समारंभ इतका अपूर्व झाला की मच्छिंद्रानेही खुश होऊन मान डोलवली. परंतु त्यानंतर गोरक्षनाथ मृदुंग वाजवीत असता मधून मधून चलो मच्छिंदर गोरखाया असा ध्वनी वारंवार उठवी. तो ऐकल्यावर मच्छिंद्रनाथ दचकत असे व गोरक्षनाथ येथे कसा आला याची चिंता वाटत असे. त्या आवाजाने त्याचे तोंड उतरले व गाण्यावरून मन उडाले. ते पाहून असे होण्याचे कारण राणीने विचारल्यावर त्याने तिला गोरक्षनाथाचा सर्व प्रकार सांगितला. मारुतीने पद्मिनीस गोरक्षनाथ आला असल्याबद्दल सांगितलेली खूण पटताच तीही घाबरून गेली. त्यामुळे रंगाचा बेरंग होऊन गेला. तरीही मैनाकिनी तशीच ऐकत होती. काही वेळाने परत तिच्या कानी तोच आवाज पडला. तेव्हा तिने कलावंतिणीस विचार सांगितले, आमच्याकडे जो मृदुंग आहे तो तू वाजवून पहा. त्यावरून तिने तो वाजविला, पण त्यातूनही असाच आवाज निघू लागला. शेवटी राणीने आपल्या कलावंतिणीस मृदुंग वाजवण्यास सांगितले, पण तिला चलो मच्छिंदर गोरखाया हे शब्द काढता येईनात. तेव्हा गोरक्षनाथास एकीकडे नेऊन खरा प्रकार सांगण्याबद्दल मैनाकिनीने विनंती केली व त्याला गुरुची शपथ घातली. तेव्हा प्रकट होण्याची हीच संधी आहे हे जाणून त्याने तिला सर्व खरा प्रकार सांगितला. तेव्हा मैनाकिनी त्याच्या पाया पडली व तिने पुरुषाचा भरजरी वेश व रत्नखचित अलंकार त्याला आणून दिले. ते परिधान केल्यावर ती त्याला सभेत मच्छिंद्रनाथाकडे घेऊन गेली. तेथे तिने खुणेने मच्छिंद्रनाथास इशारा केला व नंतर सांगितले की तुमच्या भेटीची इच्छा धरून हा येथे आला आहे. आपले नशीब उघडले म्हणून हा येथे दृष्टीस पडत आहे. हा सर्व राष्ट्राचे मोठे भूषण आहे. आता माझी सर्व काळजी मिटली. सर्व राज्याची जबाबदारी अंगावर घेऊन हा ती नीट पार पाडील व आपला धाकटा भाऊ मीननाथ ह्याचेही नीट संगोपन करील.
अशा प्रकारे त्याला मोह घालवण्याचा मैनाकिनीने मोठा घाट घातला. पण तिच्या त्या बेताचे गोरक्षनाथास हसू आले. तो तिला म्हणाला, आम्ही वैष्णव लोक, आम्हास हे भूषण काय कामाचे? विधवेला कुंकवाची उठाठेव करून काय करावयाचे आहे? असे जरी बाह्यता तो म्हणाला तरी मच्छिंद्रनाथ आपल्या स्वाधीन होईपर्यंत तिच्या म्हणण्याप्रमाणे वागावे असे त्याने ठरवले. नंतर मोठ्या प्रेमाने गुरुने शिष्यास आलिंगन दिले व पुष्कळ द्रव्य देऊन कलिंगेला निरोप दिला. नंतर गुरुने शिष्याला नवल विशेष विचारले तेव्हा आपली सर्व हकीकत सांगून त्याला सांगून गोरक्षनाथ म्हणाला, यापुढे तुम्हाला सोडून कदापि मी एकटा राहावयाचा नाही. तेव्हा त्याची परोपरीने समजूत घालून मच्छिंद्रनाथ म्हणाला, तुझ्याविषयी मी सतत विचार करीत आहे, पण मी काय करू? जे घडावयास नको ते घडून आले. मारुतीने आपला मला गोवून येथे आणले आहे, पण तुझ्याशिवाय एक क्षणही मला चैन पडत नाही. तेव्हा गोरक्षनाथ म्हणाला, तुम्हाला अनेक शिष्य आहेत. तुम्ही जेथे जाल तेथे लोक तुमचे शिष्य होतील व तुमचे प्रेम सर्वांना वाट वाटले जाईल. पण मला तर तुम तुम्ही एकटेच गुरु आहात. माझा सर्वस्वी तुमच्यावर लोभ आहे. माशांना उदका वाचून गती नाही, त्याप्रमाणे माझा सर्व आधार आपणच आहात. असे बोलत असताना एकीकडे त्याच्या डोळ्यातून अविरत अश्रू गळत होते. मग त्याला पुष्कळ उपदेश करून मच्छिंद्राने त्याचे समाधान केले. मग बराच वेळ ते गप्पागोष्टी करीत राहिले. नंतर उभयतांनी एकाच ठिकाणी भोजन केले. दुसऱ्या दिवशी सकाळी नित्यकर्म आवरल्यावर एका मांडीवर गोरक्ष व एका मांडीवर मीननाथास घेऊन मच्छिंद्रनाथ रत्नखचित सिंहासनावर बसून गप्पा गोष्टी करू लागल्या. अशा प्रकारे श्री नवनाथ कथासार श्री मालुका विरचित श्री नवनाथ या ओवीबद्ध ग्रंथाचे अध्यायानुसार गोष्टीरूप रूपांतर करताना आज आपण विसावा अध्याय पाहिला.